मला असं वाटतं की ही जी संकल्पना ही कमी झाली पाहिजे आणि सर्व जिल्ह्यामध्ये आम्ही काम केलं पाहिजे.
शासन एकीकडे लाखो रुपये खर्च करून, कोट्यवधी रुपये खर्च करून वृक्ष लागवड केली जाते, किती प्रमाणात याची वृक्ष?
एखादा कार्यकर्ता मतदारसंघ सोडून बाहेर चाललेलं काय तुम्हाला आवडत नाही का?
मला असं वाटतं झाडं लावणं गरजेचंच आहे, पण लावण्यापेक्षाही महत्त्वाचं आहे झाडं जगवणं.
अजित कंडरे खूप पुढाकार घेऊन जवळपास 17,000 झाडं लावलेली आहेत.
आता जो इथं परिसर देखील आता 17,500 झाडं लागवड केले आहेत, यापुढे संकल्पना कशी असणार आहे?
भंडीशेगावमध्ये हा जो काही 42 एकरावरती होत असलेला वृक्षाचा संगोपनाचा कार्यक्रम,
कोल्हापूरला 35 डिग्रीच्या पुढं वातावरण गेलं, तापमान गेलं तर कोल्हापूरची लोकं हाय हाय करतात. आम्ही 42-45 गेलं तरी नॉर्मल आहे असं आम्ही सोलापूर.
नाही, वृक्ष लागवड जी कागदावर झाली आहे ही जर प्रत्यक्षात आपण जर हिशोब केला तर 2-4 मजले एकावर एक झाडं लागतील एवढी कागदावर लागली आहे.
आमच्याकडे आता आबा आलेत, बापू आलेत, ते सांगतील त्याप्रमाणे आपण नक्की.
आज सोलापूर सोशल फाउंडेशन व ग्रामपंचायत भंडीशेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने भंडीशेगाव या गावामध्ये तब्बल 42 एकर ग्रामपंचायतच्या जागेवरती 17,500 झाडांची यशस्वी लागवड केल्याच्या अनुषंगाने आज ड्रीम गार्डन शुभारंभाचा शुभारंभ पार पडतोय. खरं तर एकीकडे शासनाचे कोट्यावधी रुपये खर्च करून झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना राबवली जाते, पण प्रत्यक्षात याची अंमलबजावणी मात्र किती टक्के होतं हेही तुम्हा आम्हाला कदाचित माहीत आहेच. पण कंडरे फिटनेस हब यांच्या संयुक्त विद्यमानाने व उद्योजक अजित कंडरे यांच्या संकल्पनेतून आधी झाडे लावले, जगवले आणि परत त्याचा शुभारंभ आज पार पडतोय. एकीकडे तापमानाचा वारा वरचेवर वाढत चालला आहे, पण याची किती प्रमाणात दखल घेतली जाते हे देखील पाहावं लागेल. त्याच धर्तीवरती आता माझ्यासोबत बोलण्यासाठी उद्योजक अजित कंडरेसह माजी सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, आज कशा पद्धतीने संकल्प झाडाची लागवड केली जाते?
सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या 4 वर्षापासून वेगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग करण्याचा प्रयत्न करतोय. पहिला 2018पासून चिंचणी गावाला सुरुवात झाली. त्या गावाने 15-20 वर्षापासून झाडाची लागण करत होते, पोषण करत होते, गावचा सहभाग घेत होते आणि ते एक यशस्वी मॉडेल झाल्यामुळं आता सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची झाडं लावण्याची गरज आहे. खरं म्हणजे भूभागावरती किमान 33% झाडाची आवश्यकता आहे, पण दुर्भाग्य आहे कोल्हापूरसारख्या ठिकाणी जवळपास 30% झाडं आहेत.
आणि सातारा वगैरे म्हणलं तर 20-22% झाडं आहेत सांगलीसारख्या ठिकाणी. आपल्या कोल्हापूरला 3 ते 4, सोलापूरला 3 ते 4%च भूभागावरती झाडं आहेत. आणि म्हणून आपलं पश्चिम महाराष्ट्रात जरी मोडत असला तरी पश्चिम महाराष्ट्राला जेवढं वातावरण अनुकूल पाहिजेल आहे तसं अनुकूल वातावरण नाही. उलट कोल्हापूरला 35 डिग्रीच्या पुढं वातावरण गेलं, तापमान गेलं तर कोल्हापूरची लोकं हाय हाय करतात. आम्ही 42-45 गेलं तरी नॉर्मल आहे असं आम्ही सोलापूरकर म्हणत असतो. आणि म्हणून हे वातावरण कमी करायचं असेल या भूतलावरती जास्तीत जास्त वृक्ष लागवड होण्याची गरज आहे. आम्हाला पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. आम्हाला पिकाचं उत्पादनसुद्धा कोल्हापूरसारख्या ठिकाणी ऊसाचं टनेज साखर उतारा जर विचार केला तरी 13-14च्या आसपास टक्केवारी साखर उतार्याची आहे. आमच्याकडची सरासरी उतारा जर बघितला तर 10%च्या आसपास आहे. हे हवामानाचा बदल आहे आणि म्हणून हवामानात बदल करायचा असेल तर वृक्ष लागवड करण्याची अत्यंत गरज आहे. तापमान कमी करायचं आहे म्हणून आम्हाला वृक्ष लागवडीची गरज आहे. आणि म्हणून गेल्या 3-4 वर्षापासून सुद्धा भंडीशेगाव या ठिकाणी अजित कंडरे खूप पुढाकार घेऊन जवळपास 17,000 झाडं लावलेली आहेत. असे वेगवेगळ्या ठिकाणी झालं आहे. पंढरपूरच्या तालुक्यामध्ये भंडीशेगाव जसं आहे, चिंचणी आहे, आत्ताच मी गादेगावला जाऊन आलो, तिथंही वडाचीच फक्त झाडं लावलेली आहेत. सरकुलीसारखं गावसुद्धा एक नावारूपाला यायला लागलेलं आहे. असं मला असं वाटतं की वेगवेगळ्या कारणाने आणि वृक्ष लागवडीने हा सोलापूर जिल्हा वृक्षमय व्हावा, हिरवागार व्हावा अशी भावना आहे. समस्त सोलापूरकराला विनंती करतोय की ज्याला ज्याला ऑक्सिजनची गरज आहे त्या सर्व नागरिकांनी एक एक झाड तरी जगवावं असं वाटतं.
खरं तर तसं पाहिलं तर लोकमंगल उद्योग समूहाच्या माध्यमातून अनेक भोजन असेल किंवा निराधार लोकांना जेवणाचा संकल्प आता चालू देखील राबवला जातोय. त्याच अनुषंगाने आता जो इथं परिसर देखील आता 17,500 झाडं लागवड केले, यापुढे संकल्पना कशी असणार आहे?
सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक गावाला सगळ्यांचा सहभाग घेऊन जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्याची संकल्पना आहे.
आपल्या मतदारसंघ सोडून देखील आता पंढरपूर सारख्या ठिकाणी लागवड लोकमंगलच्या उद्योग समूहाने हा देखील प्रयत्न केला जातोय.
एखादा कार्यकर्ता मतदारसंघ सोडून बाहेर चाललेलं काय तुम्हाला आवडत नाही का? मला असं वाटतं की ही जी संकल्पना ही कमी झाली पाहिजे आणि सर्व जिल्ह्यामध्ये आम्ही काम केलं पाहिजे.
आता माझ्यासोबत अजित कंडरे देखील काय सांगाल, 17,500 झाडाची लागवड केली जाते, लागवड करतोय, वृक्ष लागवड केली जाते आणि आता तुम्ही करून सांभाळले गेले गेले काय कसं पाहता हे?
तुम्ही आता जसं म्हणाला 17,500 झाडं आमच्या दृष्टीने लावणं म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही. आता आपण गेले 50 वर्षापासून बघतोय ते लाखोत करोडो झाडं लावलेली गेली आहेत. तर आम्हाला असं वाटतं झाडं लावणं गरजेचंच आहे, पण लावण्यापेक्षाही महत्त्वाचं आहे झाडं जगवणं.
तर सोलापूर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून असू द्या, कुठल्याही सामाजिक कामाच्या माध्यमातून, आता इथून पुढे आपण ते झाडं जगवणं, लावणं हा उद्देश न ठेवता जगवणं हा उद्देश आपण ठेवतो आहे आणि त्याची सुरुवात आपण ह्या माध्यमातून केलेली आहे.
भविष्यात या झाडांच्या माध्यमातून कशा प्रकारे अजून इतर गावात काय सोय करणार?
100% आता सगळे तुमच्याकडे आता आबा आलेत, बापू आलेत, ते सांगतील त्याप्रमाणे आपण नक्कीच करणार आहे. पण एक गोष्ट आहे की जिथं झाडाचा विषय येईल तिथं आम्ही नक्कीच असू.
आबा, आपण आता माढा मतदारसंघाचे आमदार आहात, ही संकल्पना आपल्या माढा मतदारसंघामध्ये राबवण्यात आपण राहणार का?
नक्कीच सोलापूर सोशल फाउंडेशन खूप सुंदर असं काम करतंय आणि यामध्ये भंडीशेगावमध्ये हा जो काही 42 एकरावरती होत असलेला वृक्षाचा संगोपनाचा कार्यक्रम, ह्याला खूप मोठं आता महत्त्व येणार आहे. भविष्यामध्ये हे मॉडेल म्हणून आम्हाला डेव्हलप करायचे आणि तसंसाठी सर्व ग्रामस्थ, अजितजी कंडरे साहेब, सर्व ग्रामस्थ त्याचा पाठपुरावा करतायत, त्याच्यावर सातत्यानं जपतायत आणि अशा मागच्या 2 वर्षापूर्वी असलेल्या दुष्काळात देखील ही झाडं जगलीत. पुढच्या काळात ही झाडं खूप मोठी होतील. आपण बघितलं असेल विधानसभेत देखील हा याच्यावरती मी बोललो होतो की कोल्हापूर, पुणे, सातारा आणि याच्या कम्पेअर टू सोलापूरचं वनक्षेत्र हे कमी आहे, त्याच्यामुळं आमच्याकडंच सातत्यानं 3-4 वर्षाला दुष्काळ पडतोय. म्हणून आम्हाला वनक्षेत्र आता वाढवणे हा एकमेव पर्याय आणि मग अशा ज्या ज्या ठिकाणी क्षेत्र आहे ते वाढवलं पाहिजे. मी आपल्याला या निमित्तानं असं जसं आता दादांनी सांगितलं 17,000 झाडाचं, तसं विठ्ठल कारखान्यावर मी 2 वर्षापूर्वी निवडून आलो, तर विठ्ठल कारखान्यावर देखील आम्ही 13,000 ते 14,000 झाडं त्या ठिकाणी लावली आणि जगवलीत. आणि लिंब, पिंप, वड, नारळ, आंबा असे सगळे झाडं त्या ठिकाणी. आणि मग धाराशिवला देखील मी झाडाचा त्या ठिकाणी खूप मोठा त्याच्यामध्ये आपल्याला सांगायला आनंद होतो की केशर आंबा मी लावला होता धाराशिवला. तर गेल्या सलग 3-4 वर्ष मला 40, 45, 47 लाख रुपये त्या ठिकाणी त्या आंब्याचं उत्पन्न झालं. मग अशा
आबा, शासन एकीकडे लाखो रुपये खर्च करून, कोट्यवधी रुपये खर्च करून वृक्ष लागवड केली जाते, किती प्रमाणात याची वृक्ष लागवड केली जाते ते ती खरंच ही मग ह्याचा कुठेतरी ह्याच्यासारख्या संघटनेने कुठेतरी याचा लाभ घ्यावा असं वाटतं?
नाही, वृक्ष लागवड जी कागदावर झाली आहे ही जर प्रत्यक्षात आपण जर हिशोब केला तर 2-4 मजले एकावर एक झाडं लागतील एवढी कागदावर लागली आहे, पण प्रत्यक्षात लागलेली नाही. तर या जशा संस्था आज सोलापूर सोशल फाउंडेशन असेल, गाव असेल, यांना सगळ्याला त्याच्यात समरूप करून ह्यांच्या पुढाकारानं त्यांना प्रोत्साहन देऊन ही संकल्पना राबवायला पाहिजे आणि राबवली जाईल. पुढच्या काळात आम्ही देखील त्याचा पाठपुरावा करू आणि जास्तीत जास्त झाडाचं वनक्षेत्र आपल्या सोलापूर जिल्ह्यात कसं वाढेल याच्यावर आम्ही काम करू.
येणाऱ्या भविष्यामध्ये सोलापूर जिल्ह्याची टक्केवारी नक्कीच अशी जर संघटना पुढे आली तर नक्कीच झाडाची जी प्रमाण आहे ते वाढण्याची शक्यता देखील दिसून येत आहे. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, भंडीशेगाव.